मित्रांनो, कोणी जर आपल्या प्रगतीवर जळत असेल ना तर त्यांना जळू देत जा, कारण त्या ठिकाणी त्यांच्या विरोधात आपण गेलो ते आपले पाय खेचण्याचाच प्रयत्न करणार आहे. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपल्या आपल्या YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. आजचा जो काही कार्यक्रम आहे हा ऑगस्ट 2025 जे काही मासिक राशीफल आहे त्या सिरीज मधला मकर राशीकरिताचा जो काही मासिक राशीफल ऑगस्ट 2025 आहे ते आपण बघणार आहोत. त्यामध्ये आपण सर्व काही डिटेलमध्ये बघणार आहोत की आरोग्य आपल्या राशीचं कसं असणार आहे, आपलं आरोग्य कसं असणार आहे, स्टडी वाईज आपलं जो काही विद्यार्थी मित्रांनो स्टडी आपला कसा असणार आहे, लव्ह रिलेशन कसं असणार आहे, मॅरिड लाईफ वैवाहिक सौख्य आपल्याला कशा प्रकारचे या महिन्यामध्ये लाभणार आहे, तसेच आपलं भाग्य म्हणजेच लक फॅक्टर कसा आहे, करिअर, बिझनेस आणि या सर्व गोष्टींचा विचार केल्यानंतर हा महिना अतिउत्तम प्रमाणामध्ये जाण्याकरिता आपल्याला काय उपाययोजना केली पाहिजे ते देखील आपण या व्हिडिओच्या मध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम आपण आपल्या राशीपासून ग्रहांचं गोचर कशा पद्धतीचं आहे ते आपण बघून घेऊया, जाणून घेऊया. ही आपली रास मकर रास. मकर राशीचे स्वामी आपल्या तृतीय स्थानामध्ये गोचर करीत आहेत. द्वितीय स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत. तृतीय स्थानात शनी आहे, चतुर्थ रिक्त आहे, पंचम रिक्त, षष्टम स्थानामध्ये देवाधिदेव गुरु, देवांचे गुरु, गुरुदेवता व दैत्यांचे गुरु शुक्र देवता विराजमान आहेत. सप्तम स्थानामध्ये सूर्य व बुध विराजमान आहेत. आपल्या अष्टम स्थानामध्ये केतू देवता विराजमान आहे. भाग्यस्थानामध्ये मंगळ देवता धडाडीचे कार्य करते विराजमान आहेत. अशा प्रकारचं आपलं हे जे काही आहे मासिक कुंडली आहे. इकडे राशी परिवर्तन देखील बघू शकता आपण. 17 ऑगस्ट 2025 रोजी सूर्याचं राशी परिवर्तन होणार आहे व 21 ऑगस्ट 2025 रोजी शुक्राचं जे काय आहे राशी परिवर्तन होणार आहे. चला तर मग जाणून घेऊया आपलं मासिक राशीफल काय आपल्याला सांगत आहे. हेल्थ वाईज हा महिना आपला कसा आहे सर्वप्रथम आपण ते जाणून घेऊया. मित्रांनो, ज्यावेळेस आपण आरोग्याचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला आपल्या राशीचा स्वामी तो बघावा लागतो. आपला जो काही राशीचा स्वामी आहे टेन्थ राशी, दहावी राशी मकर रास, मकर राशीचा स्वामी शनी, शनिदेव विराजमान तृतीय स्थानामध्ये आहे. आपण बघू शकता आपली साडेसाती 29 मार्च 2025 रोजी संपुष्टात आलेली आहे व त्या ठिकाणी आपला जो काही शनीचं ट्रान्झिट आहे आपल्या द्वितीय स्थानामधून तृतीय स्थानामध्ये झालेला आहे. त्यामुळे त्या ठिकाणी शनी भगवंत आपल्या तृतीय स्थानात असल्या कारणास्तव आपल्याला कोणत्याही प्रकारच्या आजाराचं या ठिकाणी दिसत नाही. हेल्थ वाईज हा महिना उत्तम आहे. परंतु तुम्हाला मी सांगू इच्छितो आपलं पंचम स्थान वृषभ रास. वृषभ राशीचे स्वामी शुक्र देवता आपल्या षष्टम स्थानामध्ये आहेत, स्थित आहेत. षष्टम स्थानामध्ये स्थित असलेले हे शुक्र देवता आपल्या द्वादश स्थानावरती, 12व्या स्थानावरती त्या ठिकाणी दृष्टी टाकत आहे. तसेच सांगायला गेलं तर ह्या महिन्यामध्ये आपल्या पंचम स्थानाचा जो काही मालक आहे शुक्र देवता हा षष्टम स्थानामध्ये असल्या कारणास्तव आपल्याला त्या ठिकाणी आपल्या खाण्यापिण्यावरती जास्त प्रमाणामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. कारण षष्टम स्थानामध्ये शुक्र देवता विराजमान असल्या कारणास्तव आपल्याला पोटाचे विकार थोड्या प्रमाणामध्ये होऊ शकतात. मोटापा म्हणजे आपले फॅट वाढणे हे देखील या महिन्यामध्ये होऊ शकतं. त्यामुळे ऑइली पदार्थ जे काय आहे ते आपण इग्नोर केले पाहिजे खाण्यापिण्यामध्ये. असो, हेल्थ वाईज तरी देखील मी म्हणेल की हा महिना उत्तम प्रमाणामध्ये आहे. स्टडी. विद्यार्थी मित्रांनो, कसा असणार आहे आपला अभ्यास? अभ्यासाचा ज्यावेळेस आपण विचार करतो त्यावेळेस आपल्याला जे काही कुंडलीचं पंचम स्थान आहे ते आपल्याला अभ्यासात घ्यावं लागतं. पंचम स्थान हे आपल्या शुक्रानेच घेतलेलं आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितल्या पद्धतीने शुक्र देवता त्या ठिकाणी षष्टम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यांची जी काही दृष्टी आहे ती द्वादश स्थानामध्ये आहे. आपल्याला जर आपल्या अभ्यासाच्या निमित्ताने कुठे परदेश गमन करायचं असेल तर परदेश गमनाकरिता हा महिना जो काही आहे तो उत्तम आहे. आपल्याला आपल्या घरापासून म्हणजे आपल्या जन्म ठिकाणापासून जर दुसऱ्या राज्यात किंवा दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जायचं असेल अभ्यासाकरिता, महत्वाचा कोर्स एखादा करायचा असेल तर तो आपण या ठिकाणी करू शकतात. फ्रुटफुल आपल्याला तो त्या ठिकाणी राहील, फलदायी राहील. तसेच गुरु देखील उत्तम आहे आपला, असं म्हणायला हरकत नाही. विद्या प्रदाता अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये स्थित आहे आपला, का त्याची दृष्टी आहे द्वादश स्थानामध्ये, त्या कारणास्तव. ठीक आहे. व बुध, बुद्धीचा कारक बुध देखील आपला त्या ठिकाणी केंद्रस्थानामध्ये आहे. त्यामुळे आपलं जी काही बुद्धी आहे ती उत्तम प्रमाणामध्ये या ठिकाणी या महिन्यामध्ये असेल. आणि तुम्हाला अजून एक सांगू इच्छितो की आपला हा शुक्र जो काय आहे हा 21 august 2025 मध्ये राशी गोचर करणार आहे. कर्क राशी मध्ये त्या ठिकाणी तो जाणार आहे. कर्क राशीमध्ये गोचर करत असताना केंद्रस्थानातला जो काही शुक्र आहे तो आपल्याला जास्तीत जास्त प्रमाणामध्ये अभ्यासामध्ये यश संपादन करायला मदत करू शकेल आणि आपला जो काही अभ्यासाच्या दृष्टीचा जो काही महिना आहे तो उत्तम पद्धतीचा आपल्या महिन्यांमध्ये सर्वात उत्तम महिना हा ऑगस्ट महिना हा आपण जाणू शकतो. असो, पुढे बघूया लव्ह रिलेशन, प्रेम. प्रेमाचा विचार करत असताना देखील मित्रांनो आपल्याला पंचम स्थानाचाच विचार करावा लागतो. पंचम स्थानाचा मालक हा आपल्या षष्टम स्थानामध्ये स्थित आहे. षष्टम स्थानामध्ये स्थित असल्या कारणास्तव तुमचा जो काही आहे मॅरिड लाईफ ती थोड्या सॉरी मॅरिड लाईफ नाही सॉरी लव्ह लाईफ जी काय आहे ती आपण असं म्हणू शकतो थोड्याफार प्रमाणामध्ये डिस्टर्ब असू शकते. ज्यावेळेस हा शुक्र 21 ऑगस्ट 2025 रोजी आपल्या सप्तम स्थानामध्ये गोचर करेल त्यावेळेस त्याची जी काही दृष्टी आहे ती दृष्टी आपल्या प्रथम स्थानामध्ये म्हणजे आपल्या स्वतःवरती स्वतःच्या राशीवरती पडेल. त्यावेळेस त्या ठिकाणी लव्ह लाईफ जी काय आहे ती उत्तम पद्धतीची आपण म्हणू शकू. परंतु तत्पूर्वी जर एखादे गैरसमज झालेच 21 ऑगस्ट 2025च्या आत एखादे गैरसमज झालेच तर ते गैरसमज कुठेतरी 21 ऑगस्ट पर्यंत वाढत जाण्यासारखे राहील. महिन्याच्या सुरुवातीपासून ते 21 ऑगस्ट पर्यंत गैरसमज थोड्याफार प्रमाणामध्ये वाढण्यासारखे होऊ शकेल. परंतु ज्यावेळेस 21 ऑगस्ट 2025 रोजी हा शुक्र केंद्र राशीमध्ये येईल, चतुर्थ राशी चंद्राची रास इथे आल्यानंतर त्याची दृष्टी प्रथम स्थानावरती आल्या कारणास्तव आपले जे काही वादविवाद आहे ते मिटून आपलं जे काही प्रेमाचं जीवन आहे ते उत्तम पद्धतीमध्ये चालेल. आपला पार्टनर आपल्याला साथ देईल. असो. मॅरिड लाईफचा विचार करत असताना आपल्याला सप्तम स्थानाचा विचार करावा लागतो. आणि विशेषतः मित्रांनो आपली जी काही रास आहे ती मकर रास. मकर राशीला वैवाहिक सौख्य हे अल्प प्रमाणामध्ये असतं. असं कारण काय का आपला जो काही सप्तम स्थान आहे हे चतुर्थ राशीने घेतलं आहे. चतुर्थ रास त्या ठिकाणी कर्क रास. कर्क राशीचे स्वामी चंद्र प्रत्येक 2.25 दिवसानंतर त्यांचं भ्रमण चालूच असतं. प्रत्येक 2.25 दिवसानंतर ते आपली रास बदलतच असतात. आणि राशी परिवर्तनामुळे तसेच त्या ठिकाणी त्यांचा जो काही पाणी आपण असं म्हणू शकतो चंद्र हे काय पाणी, ते एका ठिकाणी कधी थांबत नाही. त्याच पद्धतीने चंद्र हे काय मन आहे. मग त्या ठिकाणी यांचा जो काही स्पाऊस असतो मकर राशीचा, त्या मकर राशीच्या स्पाऊसची गोष्ट जर सांगायला गेली तर त्यांचं मन हे प्रत्येक वेळेस त्या ठिकाणी सारखं असेल असं नाही. त्यांचा जो काही मूड आहे हा स्विंग होत असतो जास्त प्रमाणामध्ये. कधी वागायला गेले तर खूप चांगले वागतात, कधी त्यांना राग आला तर ते कोणाच्या बापाचे राहत नाही आपण असं म्हणू शकतो. त्यामुळे त्या ठिकाणी आपण तेवढ्या गोष्टीमध्ये आपल्याला काय वाटतं, आपली मकर रास असेल तर आपण ते कमेंटमध्ये सांगावं आपल्या पार्टनर बद्दल, असा स्वभाव आहे का त्यांचा. आणि मला माहिती आहे तो 1001% त्याच पद्धतीचा असेल, कारण प्रथम स्थानाचे मालक आपले शनी होतात आणि सप्तम स्थानाचे मालक म्हणजे स्वतः ते चंद्र, स्वतः म्हणजे आपला पार्टनर हा चंद्र. त्यामुळे त्या ठिकाणी ते कुठेतरी कॉम्बिनेशन टॉम अँड जेरीचं असू शकतं. असो, तो विषय नाही आपला, परंतु एक सांगायची गोष्ट आहे की अशा पद्धतीचे यांचं मॅरिड लाईफ असतं.
मॅरिड लाईफ जे काय आहे ते 21 august 2025 रोजी अतिउत्तम प्रमाणामध्ये चालू शकेल, कारण त्या ठिकाणी आपला जो काही शुक्र आहे हा या राशीमध्ये आल्यानंतर तो अत्यंत सुखदायी अशा पद्धतीचं मॅरिड लाईफ देईल. तसेच इथे सूर्य आहे, बघू शकता आपण 17 august 2025 पर्यंत हा सूर्य आपल्या पार्टनरला डॉमिनेटिंग करेल. जास्त प्रमाणामध्ये छोट्या मोठ्या गोष्टींमधून राग राग करणे, चिडचिड करणे असा आपला पार्टनर त्या ठिकाणी 17 august 2025च्या आत करू शकेल. त्यानंतर तो सूर्य जो काय आहे तो अष्टम स्थानामध्ये गोचर करणार आहे स्वराशीमध्ये, तेव्हा उत्तम आहे. आणि हा सूर्य अभ्यासासाठी पण उत्तम आहे बरं का. जे काही विद्यार्थी मंडळी आहे तो त्या ठिकाणी उत्तम पद्धतीचं फलदायी देईल, कारण हे जे काही स्थान आहे हे गूढ स्थान आहे. कुंडलीचं काय एक स्थान आहे? गूढ स्थान. या गूढ स्थानामध्ये ज्यावेळेस सूर्य आपला येईल त्यावेळेस आपले जे काही विद्यार्थी आहेत हे विद्यार्थी जास्तीत जास्त प्रमाणामध्ये संशोधन कार्यामध्ये जास्त प्रमाणात जे असतील त्यांना हा महिना फ्रुटफुल असेल, त्यांना हा महिना उत्तम पद्धतीचा जाईल. असो, मॅरिड लाईफ देखील उत्तम आहे. पुढे बघूया महत्वाचा आपला पॉइंट, लक फॅक्टर. कसं असणार आहे आपलं भाग्य. भाग्याचा विचार करत असताना आपल्याला नवम स्थानाचा विचार हा करावा लागतो. नवम स्थानाचा विचार करत असताना आपली जी काही राशी आहे नवम स्थानामध्ये ही षष्टम राशी कन्या राशी, कन्या राशीचे जे काही स्वामी आहे ते स्वामी बनतात बुध. बुध देवता आपल्या केंद्रस्थानामध्ये विराजमान आहेत. केंद्रस्थानामध्ये असलेले हे जे काही बुध देवता आहे ते आपल्याला उत्तम पद्धतीचं करिअर त्या ठिकाणी लक देतील. लक उत्तम असेल आपलं या महिन्यामध्ये, अतिउत्तम पद्धतीमध्ये आपल्याला भाग्याची साथ लाभेल. तसेच जो काही बुध आहे तो सूर्याबरोबर त्या ठिकाणी 17 august पर्यंत आहे. बुध आदित्य योग बनत आहे. बुध आदित्य योग म्हणजे काय? बुध व आदित्य म्हणजे सूर्य, हे दोन्ही ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपली बुद्धी ही तलक असते आणि आपली विचार क्षमता ही अतिउत्तम पद्धतीत असते आणि त्यामध्ये आपण इम्प्लिमेंट करू शकतो. आणि ज्यावेळेस हा अष्टम स्थानामध्ये सूर्य येईल त्यावेळेस देखील आपल्याला जो काही आहे बुध हा साथ देत असेल. आणि या महिन्यामध्ये आपण एखादं मंगळ असल्या कारणास्तव तसेच बुध केंद्रस्थानात असल्या कारणास्तव आपल्या व्यवसायामध्ये आपल्या करिअरच्या दृष्टीने पण बघतोय आपण आणि बिझनेसच्या दृष्टीने मध्ये पण बघतो आहे. त्यामुळे त्या ठिकाणी आपण काय करू शकता, एखादा नवीन धाडसी असा निर्णय घेऊ शकता. 17 august पर्यंत धाडसी असा निर्णय घेऊ शकता आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंटेशन देखील आपण करू शकता. उत्तम पद्धतीचं भाग्य या महिन्यामध्ये लाभणार आहे. आपण ज्यावेळेस बघूया करिअरच्या दृष्टीचा हा महिना आपलं कसा आहे ते बघूया. करिअरचं जे काही स्थान आहे ते सब आपलं दशम स्थान, दशम स्थान हे आपलं तूळ राशीने घेतलेलं आहे.
शुक्र हा आपल्या षष्टम स्थानामध्ये उदित होत आहे. तो जो काय आहे तो सप्तम स्थानामध्ये 21 ऑगस्ट 2025 रोजी जाणार आहे. त्यानंतर मी म्हणू शकेल की आपलं जे काही करिअर आहे ते उत्तम पद्धतीत आहे असं आपण म्हणू शकू. कारण केंद्रस्थानामध्ये कोणताही पापी जरी ग्रह असला तरी तो केंद्रस्थानात गेल्यानंतर हा आपल्याला उज्ज्वल पद्धतीचं त्या ठिकाणी रिझल्ट देत असतो असं आपलं वैदिक ज्योतिषशास्त्र म्हणतं. केंद्रस्थित असलेला ग्रह उत्तम असतो. असो बिझनेसचा विचार केला तर त्या ठिकाणी आपलं जे काही लाभस्थान आहे ते उत्तम पद्धतीचं आहे आपण म्हणूया. कारण त्या ठिकाणी लाभस्थानाचा मालक जो काही आहे तो मंगळ हा आपल्या भाग्यस्थानामध्ये आहे. भाग्याची, लाभाची, करिअरची अत्यंत उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी साथ आपल्याला या महिन्यामध्ये लाभणार आहे. तेव्हा आपण साडेसातीमध्ये झालेला आपला जो काही लॉस आहे तो लॉस जलद गतीने पुढे भरून काढणार आहात. तर आता उपाय काय करायचे? उपाय आता उपाय करण्याकरिता आपल्याला राशीचा स्वामी शनिदेव, शनिदेवाचे उपाय योजना आपण केली पाहिजे. त्या ठिकाणी गोरगरिबांना दान धर्म करावा. तसेच त्या ठिकाणी शनीश्वरांचा जो काही मंत्र आहे ओम प्राम प्रीम प्रोम सह शनिश्चराय नमः हा बीजमंत्राचा त्या ठिकाणी 108 वेळेस शिवशंकराच्या मंदिरामध्ये जाऊन जप करावा. तसेच या ठिकाणी शुक्रबल देखील आपल्याला नाहीये थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये 21 ऑगस्ट पर्यंत, त्यामुळे त्या ठिकाणी शुक्राचा जो काही बीज मंत्र आहे तो केला उत्तम असेल आपल्याला. ओम शुक्राचा बीजमंत्र हा उत्तम पद्धतीचा आपल्याला असेल. गुरुचा देखील बीजमंत्र जर केला तरी उत्तम पद्धतीमध्ये आपल्याला लाभ हा या महिन्यामध्ये होऊ शकेल. हनुमान चालीसा आपल्यासाठी उत्तम पद्धतीचा उपाय ठरू शकेल, कारण त्या ठिकाणी आपला राशीचा स्वामी जो काय आहे तो शनी आहे. जरी साडेसाती गेली तरी सुद्धा आपण आपला जो काही हनुमंताची जी काही सेवा आहे ती कधीही सोडायची नाही पूर्ण आयुष्यभर. त्याने आपल्याला उत्तम पद्धतीचा मोक्ष पण भेटेल आणि फलदायी देखील आपल्याला त्या ठिकाणी हा महिना तसेच आपलं आयुष्य फलदायी राहील. रामकृष्ण हरी माऊली. कसा वाटला आपल्याला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा व आवडल्यास लाईक करावा. धन्यवाद.